माझे आवडते लेखक साने गुरुजी मराठी निबंध. पु ल हे एक साहित्य चित्रपट होते. ते केवळ लेखक नव्हते, ते उत्तम अभिनेते, वक्ते, हास्यकार, नाट्यकार, संगीतकार आणि स्तंभलेखक होते. त्यांच्या अनेकविध सृजनातून एकच सूत्र दिसते, माणसाच्या मनाची सहज आणि सच्ची ओळख. त्यांच्या लेखणीत विलक्षण सहजता होती. एका वाक्यात हास्य आणि दुसऱ्या वाक्यात अंतर्मुख करणारी गंभीरता अशी त्यांची लयबद्ध शैली वाचकाला बांधून टाकते. विनोदातील खोलवर विचार. पु ल यांचा विनोद केवळ हसवण्यासाठी नव्हता. त्यांच्या विनोदाच्या आड असलेल्या माणसाच्या सामाजिक वर्तणुकीतील विसंगतीवरचा तीव्र प्रहार हा त्यांच्या लेखनाचा खरा पाया होता. बटाट्याची चाळ, दुर्बोध सारख्या कथा आणि व्यंगचित्रे यातून ते समाजातील ढोंग, अंधश्रद्धा, राजकीय फसवणूक यांचे असे सूक्ष्म भेदन करत की वाचकाला हसता हसता अचानक स्वतःच्या आचरणावर विचार करावा लागे. अशी ही बनवाबनवी, माणूस आणि गर्दी, एका मुंग्याच्या मृत्यूचे प्रायश्चित सारख्या कथा आणि कादंबऱ्यातून पु ल यांनी सामान्य माणसाच्या भावना, संघर्ष आणि स्वप्नांचे अत्यंत संवेदनशील चित्रण केले आहे. त्यांची व्यक्तिरेखा केवळ काल्पनिक नसतात, तर प्रत्येक वाचकाला त्यात स्वतःचे किंवा अपत्यजनाचे प्रतिबिंब दिसते. त्यांच्या पात्रातून माणुसकीचा सुगंध सतत जाणवतो. तू तिथे मी कौंडिन्य न्यायालय सारखी नाटके आणि सुधांमधील स्तंभलेखन यात पु ल यांनी समाजातील बदलत्या मूल्यांवर प्रकाश टाकला. ते नेहमीच उपहास आणि करुणेच्या मिश्रणातून न्याय आणि नीती आणि मानवतेचा पुरस्कार करत. त्यांचे लेखन केवळ मनोरंजन नव्हते, ते एक सामाजिक प्रतिबिंब होते. पु ल यांचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे त्यांची अपरिमेय सहजता आणि ओघवती भाषा. अतिशय गुंतागुंतीचे विचारही ते अगदी साध्या आणि मनावर ठासणाऱ्या शब्दात मांडत. त्यांच्या लेखणीत वाचकाला कधीही भार वाटत नाही. वाचकाला सोपे पण वाचायला भारी असे त्यांचे वाक्यरचनेचे जादुई कौशल्य होते. पु ल हे माझे आवडते लेखक का? कारण त्यांचे साहित्य वाचताना मला वाटते एक जिवंत माणूस स्वतःशी गप्पा मारत आहे. त्यांच्या हास्य आणि त्यांची मर्मग्राहिता, त्यांचा विचाराचा खोलवरपणा आणि त्यांची मानवतेवरील निष्ठा हे सर्व मला केवळ मराठी भाषेचा नव्हे तर जीवनाचाच एक अद्भुत आविष्कार वाटतो. त्यांचे लेखन मला हसवते, रडवते, विचार करायला लावते आणि सर्वात महत्त्वाचे माणूस म्हणून जगण्याची प्रेरणा देते. पु ल देशपांडे हे मराठी साहित्याचे केवळ एक अंग नव्हते, ते एक संपूर्ण विश्व होते. व्यक्ती आणि वल्ली तिल ते फूल म्हणतात त्याप्रमाणे त्यांचे साहित्य हे अजरामर फूल आहे, जे प्रत्येक वाचकाला मनात सतत विकसित होत राहील. पु ल म्हणजे मराठी मनाचा अंतरंग, एक अशी शब्दांची साथ जी कधीच न सोडणारी. जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता. या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू.